नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची मोठी बातमी आहे. ज्या लाडक्या बहिणीला काल ऑगस्टचा 14वा हप्ता जमा झाला, त्याच लाडक्या बहिणींना आज दुपारी सप्टेंबरचा 15वा हप्ता जमा केला जाणार आहे, अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आता ज्या लाडक्या बहिणीला 14वा हप्ता आला आहे त्यांनी कमेंटमध्ये हो आला आणि ज्या बहिणीला आला नाही त्यांनी कमेंटमध्ये नाही अशी कमेंट करायची आहे. तर बघा, आता राज्य सरकारनं सांगितलं होतं की 14वा आणि 15वा म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्रित देऊ, मात्र काही अडचण आल्यामुळे फक्त त्यांनी काल 14वा हप्ताच सोडला. तर आज दुपारी तब्बल 20 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावर 15वा हप्ता म्हणजेच सप्टेंबरचा हप्ता सोडला जाणार आहे. यामध्ये परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, नांदेड, पुणे, नंदुरबार, वर्धा, कोल्हापूर, रत्नागिरी, चंद्रपूर, त्यानंतर नाशिक, बुलढाणा, यवतमाळ, सोलापूर, अहिल्यानगर, ठाणे, गडचिरोली या 20 जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या खात्यात आज पुन्हा एकदा 1500 रुपये येणार आहेत, म्हणजेच 1500 रुपये येणार आहेत. तर उर्वरित जिल्ह्यात उद्या पडून जातील अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. लाडक्या बहिणींसाठी ही होती आजची सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.